धोकादायक असलेली लक्ष्मी मिलची 50 मीटर उंच चिमणी अखेर गुरुवारी सकाळच्या सुमारास पाडण्यात आली.
मरीआई चौकातील सध्याच्या पालिकेच्या एक्झिबिशन सेंटर परिसरात खाजगी कंपनीच्या जागेत असलेली 100 वर्ष जुनी लक्ष्मी मिलची 50 मीटरची धूर चिमणी पाडण्यात आली.
मिल बनल्यानंतर, बंद पडल्यानंतर स्थलांतरित झालेले आहेत. हे एक आपला ऐतिहासिक वैभव म्हणून आपण ह्या चिमणीकडे पाहत होतो. काही वर्षापूर्वी विष्णू मिलच्या चिमणीचा पण काही राजकीय लोकांच्या हाताशी धरून व महापालिकेला धरून कार्यक्रम करण्यात आलेला आहे. पण ही जी घटना झालेली आहे खूप दुःखदायक आहे. तरी मी सोलापूरचा एक सुज्ञ नागरिक व माजी नौदल अधिकारी ह्या ह्याच्यातून मी याचा जाहीर निषेध करतो.
ही चिमणी धोकादायक स्थितीत होती. पालिकेनं चिमणी पाडण्याची नोटीस दिली होती. लक्ष्मी आणि विष्णू मिल युनिट बंद पडल्यानंतर कामगारांच्या तसंच सरकारी देण्यासाठी न्यायालयानं मिलची रिकामी जागा लिलावाद्वारे विकण्यास परवानगी दिली होती. त्यानुसार 2004 साली लिलाव झाला. ट्रन्स एशिया कंपनीकडून ही जागा निवासी वापरासाठी अंतरिक्ष मल्टिकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने विकत घेतली. या ठिकाणी कापड मिल सुरू असताना ही चिमणी बांधण्यात आली होती. पायाशी 10 फूट दगडी बांधकाम तर वरच्या 40 फुटात विटा आणि जुन्या चुन्याचं बांधकाम आहे. या चिमणीचं अलीकडेच कंपनीनं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं. चिमणी नैऋत्य दिशेला 3 फूट कलली होती. कंपनीनं हा अहवाल पालिकेस दिला. पालिकेनंही यावर ऑडिट केलं तेव्हा ही चिमणी पाडावी अशी नोटीस कंपनीला दिली होती.
तशी जो माहिती आमच्याकडे काही जास्त उपलब्ध नाही की कधीपासून पूर्वी कधी ही चिमणी बांधण्यात आली होती, पण जी चिमणी ज्या पद्धतीनं होती आणि ज्या पद्धतीनं 3 डिग्रीनं त्या साऊथ वेस्ट साईडला झुकली होती ती, आणि कधी आपण या भूकंपाच्या पट्ट्यामध्ये काही जर झाला असता तर तो न भूतो न भविष्यती असा अपघात घडला असता. गेल्या काही 15 दिवसापासून आपण तशा गोष्टी घटना पाहतोय आणि मग एकमेकाला जबाबदार धरण्यामध्ये काहीच त्यात अर्थ नव्हता आणि ते करणं अत्यंत आवश्यक होतं. आज दुःखद अंतःकरणानं आम्ही ती आज डिमॉलिश केलेली आहे. असं म्हणूया की आपल्या ह्या इथली शेवटची जी खूण होती आज नाईलाजानं आणि दुःखद अवस्थेत ती आम्हाला मिटवावी लागली.
दरम्यान कंपनीने मुंबईच्या बांधकाम पाडणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही चिमणी पाडली आहे.